मित्रांनो, आलेली आहे ओपनिंग वोटिंग लाईन. कोणता सदस्य जाणार आहे या वीक घराचा बाहेर, कोणता सदस्य टेबल टॉपवर आहे, या व्हिडिओमध्ये सगळी माहिती जाणून घेऊ. ओपनिंग वोटिंग लाईनमध्ये आम्हाला खूप मोठा बदलाव दिसलेला आहे. सगळ्यात पहिले एक विनंती, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वोटिंग लाईनमध्ये जे सगळ्यात बॉटमवर आहे त्याचं नाव आहे घनश्याम. हा मित्रांनो, घनश्यामचे काही जास्त फॅन्स नाही आणि घनश्याम ज्या, ज्या प्रकारे घरामध्ये वागते ना त्याला कोणी पण सपोर्ट बाहेर करणार गेले, यासाठी घनश्याम नाही का बॉटमवर आहे. आणि मित्रांनो, नंबर सहावर जे कंटेस्टंट आहे त्याचं नाव आहे अरबाज पटेल. अरबाज पटेलचं कारण तुम्हाला माहीत आहे, अरबाज पटेल ज्या प्रकारनं गेम खेळते ते पण प्रेक्षकांना कदाचित आवडत नाही. तर बघू अरबाज पटेल समोर काय काय करणार आहे. आणि मित्रांनो, नंबर पाचवर जे सदस्य आहे ना ते बघून तुम्ही पण शॉक होणार, कारण की आर्या जाधव नंबर पाचवर आलेली आहे. याचं कारण तुम्हाला माहीत असेल, या वीकमध्ये आर्या जाधवनं जे गेम खेळली ना अरबाज संघ, जान्हवी, वैभव संघ हात मिळून टीम एच्या मेंबर संघ या वीक आम्हाला आर्या जाधव नजर आली. तर यासाठी प्रेक्षक त्यांना आता लई कमी वोट द्यालेत. आणि मित्रांनो, जे नंबर चारवर सदस्य आहे ना त्याचं नाव आहे निकी तांबोली. निकी तांबोली घरामध्ये खूप स्ट्रॉंग आहे, त्याचं गेम लई स्ट्रॉंग आहे आणि त्याचे फॅन्स पण आता भरपूर झालेले आहेत. यासाठी मित्रांनो निकी तांबोलीला भरपूर सपोर्ट भेटाले आणि निकी तांबोली नाही का वरी पण येऊ शकते लगेच. आणि मित्रांनो, नंबर तीनवर जे सदस्य आहे ना त्याचं नाव आहे अभिजित. हा मित्रांनो, अभिजित पण या वीकमध्ये खूप निखरून आलता. अभिजितची एक अलग आम्हाला साईड बघायला भेटली. काही प्रेक्षकांना सपोर्ट केले, काही प्रेक्षकांना हेट पण दिले, मात्र लई अभिजितला सपोर्ट भेटला होता या वीक निकी संघ. त्यासाठी अभिजित पण यामध्ये वोटिंग लाईनमध्ये आता नंबर थ्रीवर ट्रेंड करालेत. मित्रांनो, जे नंबर दोनवर सदस्य आहे ना त्याचे नाव आहे धनंजय पवार. कारण की तुम्हाला माहीत असेल धनंजय पवारचे फॅन्स लई जास्त आहेत पहिल्यापासून आणि घरामध्ये तेव्हापासून ते आले आहे. यांचे फॅन्स फॉलोइंग आणखीन जास्त वाढलेली आहे. घरामध्ये एक रिअल साईड दाखवतात, यासाठी फॅन्स यांना भरपूर वोट द्यालेत. आणि नंबर वनवर कोण असेल ते तर तुम्हाला माहीत असेल या व्हिडिओ बघण्याच्या पहिलेपासूनच, कारण की नंबर वनवर आत्तासुद्धा मित्रांनो सूरज आहे. हा मित्रांनो, सूरज चव्हाण घरामध्ये थोडं काही करणार गेले, एक दोन वीक झाले सूरज ॲक्टिव्ह नाही, तरीसुद्धा त्याचे फॅन्स नाही का त्याला समोर न्यायसाठी, त्याला जिंकवायसाठी भरपूर वोट द्यायलेत. वन साईड सूरजला वोटिंग भेटायली. तर तुमच्या तर काय म्हणणं मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, या वीक नाही का मला घनश्यामचं एविक्शन बघायला कन्फर्म भेटू शकते, कारण की घनश्याम घरामध्ये ॲक्टिव्ह पण नाही आणि घनश्यामला वोट पण भेटणार गेले. तर तुमच्या तर काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगून जा.